नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, लहरा को डरकर नैया पार नहीं होती. समंदर में लहरा को डरकर नैया पार नहीं होती. कोशिश करने वाले को कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. दिनेश भाऊ सुकोडे कोशिश कर रहे हैं, उनकी हार नहीं होती, उनकी हार नहीं होती. मित्र, राष्ट्रीय काँग्रेसचे युवा कार्यकर्ते दिनेश भाऊ सुकोडे, दिनेश प्रकाशराव सुकोडे दिग्रस हे दिग्रस मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी भरणार आहेत. अपक्ष फॉर्म भरून निवडणूक लढणार आहे दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये. आज त्यांनी विठ्ठल नगरातील भाग रामदेव बाबा मंदिरापासून सर्वप्रथम रामदेव बाबा मंदिरामध्ये दर्शन घेतले. रामदेव बाबा मंदिरातून नदीकाठचा भाग, विठ्ठल नगराचा गंगानगर भाग, गंगानगरमध्ये बुद्ध विहार आहे, त्या बुद्ध विहारामध्ये जाऊन पूजन केले आणि त्या ठिकाणी जमलेल्या बांधवांचे, महिलांचे प्रश्न ऐकून घेतले, त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या त्या ठिकाणच्या महिलांच्या, बंधू भगिनींच्या, ते आपल्याला दिसत आहे मित्र बुद्ध विहारामध्ये. आणि त्या ठिकाणून बरेच लोकांचा जनसंपर्क करत गल्लीबोळीने, रस्त्याने, सामटी सुमटीने विठ्ठल नगरातला भाग फुकट नगर म्हणतात त्याला, तिकडे अनेक पूरग्रस्त भाग आहे. दरवर्षी त्या ठिकाणी पूर येतात आणि पूर येतात तर त्या लोकांच्या घरामध्ये नुकसान होतात जाऊन, आणि त्यांना दरवर्षी मदत करतात तो इथं आपले दिनेश भाऊ सुकोडे खिचडी वाटतात त्या लोकांना. त्या भागामध्ये त्यांनी आज जनसंपर्क केलेला आहे. 2 तास 4 ते 6 वाजेपर्यंत त्यांनी दिग्रसच्या भागामध्ये जनसंपर्क केलेला आहे, जनतेचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्यासोबत बरेच जन मतदार लोक आपल्याला दिसत आहे, मित्रमंडळ दिसत आहे, त्या भागातल्या महिला मंडळी दिसत आहेत, बांधू दिसत आहेत, सोबत विठ्ठल नगरातले, गंगानगरातले, फुकट नगरातले सर्व बांधव त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्र. आणि जनसंपर्क दौरा दिनेश भाऊ सुकोडे यांचा सुरू झालेला आहे. त्यांना विचारण्यात आले होते कालच्या बाईटमध्ये, काँग्रेसचा दबाव आला वरिष्ठांचा, तर तुम्ही माघार घेसाल का? तर त्यांनी निश्चय केलेला आहे, आम्ही माघार घेणार नाही, घेणार नाही म्हणजे घेणार नाही. दिग्रस विधानसभा Digras दारव्हा नेर लढणार म्हणजे लढविणार. आणि ते चाहे किती मतं भेटो किंवा डिपॉझिट आमचं वाचो की नाही वाचो, जनतेचा आशीर्वाद जर आला भेटला तर आमचा विजय होईल असे समजून त्यांनी धाडस केले दिनेश भाऊ सुकोडे यांनी. आणि त्यांनी निश्चय केला की मी निवडणूक यावेळेस लढणार म्हणजे लढणार, चाहे त्याचा परिणाम काही हो, म्हणून वरिष्ठांच्या दबावात येणार नाही, कोणत्या खालिस्तानच्या दबावात येणार नाही, कोणत्या भाऊच्या नाही, कोणत्या दादाच्या दबावात येणार नाही, त्याची फिकर करू नका असं जनतेला आव्हान देत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आज त्यांचा दिग्रसच्या काही भागामध्ये संपर्क दौरा झालेला आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, Digras, यवतमाळ.